बीडमध्ये डॉक्टर संपदा मुंडेला न्याय द्या म्हणत कॅन्डल मार्च, हजारो बीडकर उतरले रस्त्यावर. बीडमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय द्या, आरोपींना फाशी द्या या मागणीसाठी नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत. बीड शहरात हातात मेणबत्त्या घेऊन कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे. नागरिकांनी घोषणाबाजी करत न्यायाची मागणी केली. डॉक्टर संपदाला न्याय मिळालाच पाहिजे, आरोपींना फाशी झालीच पाहिजे. या कॅन्डल मार्चमुळे बीडमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालेलं असून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली गेली आहे.
आमची जी मागणी आहे, आमची जी ही डॉक्टर संपदा आहे तिला जिवंत असतानाही न्याय मिळालेला नाही आणि मृत्यूनंतर पण न्याय मिळतोय असं काही वाटत नाही आहे. तिने जिवंत असताना असंख्य कंप्लेंट दिलेल्या आहेत. त्या ग्रामीण रुग्णालयाचे ॲडमिनिस्ट्रेशन असेल, तिकडचे डी वाय एस पी असेल, परंतु याच्यावरती काही ॲक्शन झालेली नाही. तिने जिवंत असताना भरपूर फाईट केली. तिने आर टी आय खाली पण ॲप्लिकेशन टाकलं की माझ्या कंप्लेंटचं काय झालं, परंतु तरी अजून तिला न्याय मिळालेला नाही आहे. आणि कालच तुम्ही पाहिलं असाल तर सातारचे जे एस पी आहेत तर त्यांनी सोशल मीडियावरती डिक्लेअर केलं की आम्ही पोलिसाची एन्क्वायरी करणार नाही, फक्त ही जे दोन हातावर नाव लिहिले आहेत हे सोडून. तर याचा आमचा आक्षेप आहे आणि आमची प्रमुख मागणी अशी आहे की सातारा पोलिसांना इन्व्हॉल्व न करता एस आय टीच्या मार्फत एस आय टीच्या मार्फत याची चौकशी केली पाहिजे. एक नंबर दोन, हे जे हे जे को केस आहे ते फास्ट ट्रॅक ट्रायल तिचं केलं पाहिजे. आणि नंबर तीन, शासनाने लवकरात लवकर डॉक्टर संपदा मुंडेच्या फॅमिलीला काही ना काहीतरी कंपन्सेशन, आर्थिक मदत केली पाहिजे.
सर, असे डॉक्टर्स किती आहेत की ज्यांच्यावरती अन्याय होतो? हे एक प्रकरण समोर आलंय.
सर, हे खरोखर आहे प्रकरण आहे का डॉक्टरला प्रेशर येतोय सरकारी दवाखान्यात?
माझ्या माझ्या आजूबाजूला बरेचसे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये काम करणारे डॉक्टर आहेत इथे आणि त्यांच्यावरती हा प्रचंड मानसिक दबाव राजकीय नेत्याकडून येत असतो. आणि खास करून हँडिकॅपचे सर्टिफिकेट बदलून द्या, फिटनेसचे सर्टिफिकेट बघून द्या, पोस्टमार्टमचा रिपोर्ट बदलून द्या आणि हे सतत सहन करत असतात.
मोबाईल बंद करावं. हां हां.
या भगिनीवरती पण प्रचंड प्रेशर आलं. तिची खरं म्हणजे मानसिक स्थितीसुद्धा प प्रचंड खराब झाली होती, कारण ती एकटी राहणारी, आई वडिलांचा सपोर्ट नाही, आई वडील अशिक्षित आहेत. तर ह्या डॉक्टरावरती काम करणाऱ्या ब प्रचंड दबाव आहे. शासन म्हणतं की ग्रामीण भागामध्ये डॉक्टर जाण्यास तयार नाहीत. ही भगिनी फलटणसारख्या ठिकाणी जाऊन सेवा देते आणि तिथं मला हिला कसल्याही प्रकारचा सपोर्ट मात्र मिळालेला नाही.
Bureau report, S B N Marathi, Beed.